डोणगाव ग्रामपंचायत सदस्य भगवानराव वामन बाजड व इतर बारा सदस्यांनी तीन जुलै रोजी तहसीलदार मेहकर यांच्या समक्ष हजर राहून सरपंच सौ रेखा रवी पांडव यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला. आज आठ जुलै रोजी ग्रामपंचायत येथे तहसीलदार मेहकर यांच्या समक्ष चर्चा करून तेरा चारने सरपंच विरुद्ध अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी.
आज जे डोणगाव ग्रामपंचायतमध्ये अविश्वास पा पारित झाला, आता समोरची परिस्थिती काय आहे आपली?
हां, नाही, आज जो आम्ही अविश्वास प्रस्ताव जो तेरा ग्रामपंचायत सदस्यांनी दाखल केला होता, वास्तविक पाहिलं तर हा अविश्वास प्रस्ताव मंजूर होण्याकरता बारा सदस्य लागत होते, तरीसुद्धा आमच्यासोबत सर्व आम्ही तेरा सदस्यांना हा अविश्वास प्रस्ताव मंजूर केलेला आहे.
समोरची प्रक्रिया, समोरची प्रोसेस काय राहील आता?
माननीय तहसीलदार साहेब यांनी आता असे सांगितले की आम्ही हा पारित झालेला ठराव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवू, ते नंतरची सरपंच पदाची तारीख पुढे जाहीर करतील.
त्यानंतर बाकी समोर तुमची रणनीती राहील.
हां, त्यानंतर समोरची रणनीती राहील.
आणि हे जे आज जे अविश्वास पारित करण्यासाठी जे वोटिंग झाले ते हे म्हणजे कशा पद्धतीने झाले? हात म्हणजे
नाही, नियमानं झाले ते.
हो का?
ही मासिक स म्हणजे अविश्वास ठरावाची मीटिंग होती.
अच्छा,
मीटिंगमध्ये फक्त मत मांडता येत असते, तर तेरा सदस्यांना अविश्वासाच्या बाजूनं मत मांडलं आणि चार सदस्यांनी अविश्वासाच्या विरोधात मत मांडलं.
हां.